विशाल गरुड, मी परभणीचा मूळ. अ, सुरुवातीला मला ताप आणि अ, खोकला असं काही होतं बरंचसं. थोडंसं क ब लोकल हॉस्पिटलमध्ये दाखवलं होतं सुरुवातीला. तिथं ट्रीटमेंट व्यवस्थित न भेटल्या कारणाने थोडंसं नंतर लिव्हर आणि किडनीवर इन्फेक्शन झालं, तर आम्ही सिकंदराबाद यशोदा हॉस्पिटलला शिफ्ट झालो होतो. तिथे डॉक्टर मधुसूदन जाजू सर आणि दुर्गेश सर यांच्या अंडर मी ट्रीटमेंट घेतली आहे. तर मला लवकरात लवकर एक रिझल्ट भेटला ट्रीटमेंटने आणि मी मोठ्या सिव्हिअर केसमधून बाहेर आलो. हां.
Hepatitis with hepatic encephalopathy with acute kidney failure, म्हणजे त्याचा लिव्हर फेल्युअर पण त्याचा दुष्परिणाम किडनीवर आणि ब्रेनवर पण झाला होता. ओके, तर व्हायरल हेपॅटायटिस म्हणतो. व्हायरल हेपॅटायटिसमुळे काय, कदाचित कंटॅमिनेटेड वॉटर किंवा कंटॅमिनेटेड फूड खाल्ल्याने त्यांच्यामध्ये हेपॅटायटिस ए जे व्हायरस असतो तो शरीरामध्ये पसरतो. त्याच्यामध्ये आपल्या लिव्हरच्या पेशी असतात, लिव्हरच्या पेशी बऱ्याच अंशी ते डॅमेज होऊन जातात. जेव्हा लिव्हरच्या पेशी सिग्निफिकंट डॅमेज होऊन जातात तर त्याचा दुष्परिणाम किडनीवर पण होतो. त्याच्यामुळे काय होतं, you urine येणं कमी होतं, म्हणजे ते किडनी फेल्युअरमध्ये जाते. पण हा आजार तसाच पुढे वाढत गेला, शरीर व्यवस्थित रिस्पॉन्ड नसेल करत, तर त्याचा आजार त्याचा दुष्परिणाम मेंदूवर पण होतो. त्याला एन्सेफलोपॅथी म्हणतात. परत एन्सेफलोपॅथीचे चार म्हणजे युजली असे चार ग्रेड ग्रेड्स असतात. पहिला ग्रेड टू चौथा ग्रेड. पण चौथा ग्रेड म्हणजे खूप सिव्हिअर कंडिशन आली, ब्रेनवर पूर्ण अफेक्ट झाला, पेशंट पूर्णतः बेशुद्ध अवस्थेत होतो. त्याच्यामुळं असा कुठला आजार जेव्हा होतो तेव्हा पेशंटची काटेकोरप्रमाणे काळजी घेतली पाहिजे. ह्या आजाराला तुम्ही दुर्लक्ष नका करू. तसा लिव्हर हे एक महत्त्वाचा ऑर्गन आहे. अगर लिव्हर खराब झाला तर आपल्या बाकी शरीरावर, बाकी अवयवावर पण खूप दुष्परिणाम होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, लिव्हर हे फॅक्टरी आहे, त्याच्यामुळे आपले काय जे सगळे जे रक्त गोठण्याची प्रक्रिया आहे त्याचं मेन जे प्रोटीन हे लिव्हरमध्येच बनतात. अगर लिव्हर खराब झालं तर त्याचा दुष्परिणाम त्या भागावर होतो आणि लक-, रक्त खूप पातळ होतं. त्याच्यामुळं रक्त कुठूनही म्हणजे वाहू शकतं किंवा आपल्या म्युकोजामधून किंवा तोंडातून रक्तस्राव होऊ शकतो, लघवीच्या ठिकाणाहून रक्तस्राव हो-, होऊ शकतो, किंवा आपण एखादी, अ, डॉक्टर जेव्हा काही इंजेक्शन वगैरे लावतात, इंजेक्शन त्याच्यातूनही रक्तस्राव होऊ शकतो. त्याला आपण आम्ही इंग्लिश, अ, मेडिकल ह्याच्यामध्ये डिसेमिनेटेड इंट्राव्हास्क्युलर कोऑग्युलेशन म्हणतो. तर ह्या सगळे दुष्परिणाम हे लिव्हर फेल्युअरमध्ये आपल्याला बघायला मिळतात.